खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, खूप म्हणजे खूप इतका आनंद आला आहे. एक बहिणीला आनंद होतो ना तसा झाला आहे मला. खूप मुलगा झाला आहे ना. ऑल the best दादा, तुमच्या परिवाराला सुखी समृद्धी भेटो. आता भेटून गेले तर ताई तुम नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर बघा थंडीत पा म्हणजे ह्याच्यात थ- कपडे बाहेर सुकत नाहीत म्हणून आत टाकलेले. तर आपल्या जयूच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला जयूच्या किचनमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर छानशी सुरुवात करू, छानशी आनंदी राहो तुम्ही सर्व, हीच प्रार्थना करते देवाला. तर चला पिलू गेली शाळेत, सोनू आहे, सोनू गायूला आंघोळ घालत आहे आणि मी गायू राणीला आता मी चहा पेले, चहा करून आणि सोनून मी चहा पेलो. गायू राणीला आता मॅगी बनवते थोडं. दोन तीन महिने झालं आपण गायूला हे दिलेलं नाही, म्हणजे मॅगी मी द्या जास्त कोणाला देत नसते. ठीक आहे, तर आता दादा आणि किशू खाईल. किशू बघा न्हावून येते तोपर्यंत.
ये कौन है?
ओले क्या गया, पाणी गळतंय बघा, बघायचंय का? तर दादा बघा घेऊन आलाय, पाणी गळतंय दोघांच्या.
हम्म, ये मेरा वो.
तर टावेल पेटून आणलेला आहे दादानं.
चलो चलो.
कपडे घालल दादा किशाला. बाबा कपड़े पहना दे उसको. सर पोच देना टावेल से पहले. क्या हुआ? लय हसू पप्पाला पादे बिना जाऊन देत नाही.
गंदी सो गई.
सोनू तू खाने वाला है मॅगी?
नहीं नहीं,
आता पिलू येऊन खाईल थोडीशी, कारण जास्त करायचं नाही. पिलू आणि गायूला करायचंय मॅगी. तर कैची घेऊया,
ठंडी नहीं लगनी चाहिए आपको, ऐसे थोड़ा खड़े रहो ऐसे.
हाँ क्या हो रहा?
ऐसे
काय ह्याच्यात पडलं, हे कधी पडलं बघितलंच नाही मी. कचरा है ये तो ना, उधर ही होगा लोशन. ये नहीं, इधर ही है, उधर ही है, तुम्हारे बेडरूम में रखा है.
लोशन कौन?
अलमारी बघा बघा काय म्हणतोय.
हाँ ये रहा.
ही बांधून एवढं आहे ते ठेवू कोकरूची. आता काय साफसफाई केलेली आहे आपण की अशी जयून तुमच्या, त्यामुळं का नाही ठेवलीच अच्छी व्यवस्थित. सुटलं बघा गाठ सुटली, बांधते. तर फ्रीज उघडूया. क्यों हस रही है बाबा? फ्रीज मधून आपली लोकी लोकी घेऊया, टमॅटो वगैरे, टमॅटो,
अब अच्छा लग रहा है, अब नहीं कुछ आ रहा ना?
लिंबू वगैरे सगळं आहे. अद्रक लसूणचं लसूणचं का नाही मी पेस्ट घेऊन आलेली आहे, त्यामुळं अद्रक लसूण तिथं.
ये पोटी गंदी.
आज मी कोफ्ता बनवणार आहे.
दोन दिवस झालं. ते बघा कसं केले, त्याला पण आज साफ करायचंय. उजेड पडतोय म्हणून चेहरा थोडासा डल दिसतोय ना. तर आज कोफ्ता बनणार आहे. ती साफसफाई करायची आहे. इथून सगळे वस्तू नेऊन आपले मेकअप रूममध्ये ठेवून टाकतात मुलं. तर चला पण मॅगी उकळी आली. तर बघू शकता, अद्रक लसूण अं, कुटायची गरज नाही. हाय ठेवलंय लसूण आणून, पण जिथं गरज आहे ना थोडीशी, तर ह्या पेस्टची. तर आता मी ती कोफ्ते बनवणार त्याच्यात, तर हिची खूप गरज आहे. पहिल्यांदाच म्हणजे वापरायला स्टार्ट केली. मागं एक वेळ आणलेली, आता दोन दुसऱ्यांदाच आहे. नाहीतर मी कधी नाही, पण चांगला पेस्ट आहे, कॅन्टीनमधून आणलेला आहे. अद्रक लसूण दोन्ही पण मिक्स आहे. तर गाईची मॅगी शिजत आहे. ह्याला करणार आहे, ह्याला थोडंसं वरनं मी सोलून, छिलणी नाही का आपली बटाटे छिलणीची, ती छिलणी, नाहीतर चाकून नुसतं वर फिरवायचं, म्हणजे वरची साल थोडीशी काढायची आणि अं, खोबऱ्यासारखं किसून घेणार आहे. ह्या कशाला, लोकीला, आपल्या दुधी भोपळ्याला, एक टमॅटोला, एक टमॅटो ठेवणार आहे, एक कांद्याला. ह्याच्यासोबतच मी अं, किसून घेणार आहे. किसून घेऊन दाखवते. तर आता उकळी छानशी आलेली आहे. गायू राणीला तयार करत आहे दादा. तोपर्यंत आपण मॅगी बनवून रेडी आहे. पिलू पण येईल आता थोड्यात, दोघी बहिणी खातील. मध्ये थोडी चेंजमेंट झालेली आहे आपली, तुम्हाला दाखवीन आता. माझे हे का बेडरूममध्ये हा हे आलाय टेबल. तर घरातली साफसफाई चालली, त्यामुळे तुम्हाला दाखवीन नक्कीच. आणि गायू राणीला इथं रेडी करत आहे दादा. लोशन बिसन लावून ठेवलंय. आता पॅन्टा घालतोय. दादाना आज अंघोळ घातली, सगळं करते दोघं पण, पिलू नाही तर सोनू. हे पप्पांचं अलमारी, पिलूची अलमारी आहे. तर अं, मॅगी बनवून रेडी आहे. तोपर्यंत उकळाई ठेवलेली आहे तशीच मी. हो का, दादा कसा रेडी करतो गाईला, हो का बघा. दादा असा करतो रेडी दीदीला. हाय करो दादा.
हॅलो हॅलो.
तर बेडवरचे आम्ही सगळे गादे वाळवायला नेलेत, सुकवायला गत्ते टाकले. थोडं ऊन आले, वर नेले छतवर. राजा माझा असा करतो, बहिणींची देखभाल खूप करतो. पिलूला थोडंसं मी खवळले तर म्हणते, मग मी रहने दो ना, माफ करतो अभी. तर बघा असं करत आहे. आमची बेड एक, हे बघा, तीन बेड आहेत लाईन ना. सकुनी, क्या हो रहा है सकुन्या? बघितलं का सकुनी? खुज हो रहा है तो. अच्छा, तो लोशन रख के आ गया बाबा?
हाँ हाँ, इधर ही रखा.
हम्म, तिथं ठेवलंय बघा अलमारीवर. अलमारीवर तिथं पेपर लावलाय पुसून. इथं होती अलमारी ना, ती काढली. तर इकडं सगळे हा.
मम्मा को दिखाओ, मम्मा को दिखाओ. कैसी लग रही हम दोनों?
बहुत अच्छे लग रहे, देख दादा, ऐस करना, ऐस ऐस.
फूकता हूँ, देखो.
जो उसके कान में खुजला रहा है. हाँ, तर चला. हां, बघा, लय खुश आहे. हा. खुश काय माहितीये का? आज तिला दादा आहे घरात, कोण नसतं. हा बाई, ते बघा, नवीन शिकलंय. माझा कालिया, माझा कालिया र.
कशाला माझा कालिया नाद करतोय?
ये देखो.
इथला फुल काढला या.
ये देखो.
हा, चलो बेटा. हा, ही बघा, हात बघा बरं का.
ये देखो.
हे बघू शकता की यानं काय शिकलंय नवीन नवीन. हा, फुल निकाल द्या.
प्रॉमिस, प्रॉमिस.
हा, प्रॉमिस. अच्छा, प्रॉमिस केलंय तिनं दादाला नाही भांडत म्हणून. दादाला लय भांडती. जा, बात नाही करूंगी. बघा.
देखा, बाल दो सेकंड में नहीं खराब.
हा, अशी करते.
चले हाँ.
हा, चलो चलो. गायूला खूप त्रास होतोय बरं का. कांदा बिंदा मी सोललाय म्हणून आज जल जलरी म्हणून रडते. तर मी टमॅटो असं खिसून घेतलंय, खिसणी तर ठेवले साईडला. आता झाडू वगैरे लावायचा आहे. कांदा खिलून घेतलाय खिसून आणि क- आपली दुधी भोपळा पण खिसून घेतलाय. एक टमॅटो आणि एक कांदा पण खिसून घेतलाय. ह्यातनं मी दाबून पाणी घाल म्हणजे काढणार आहे आणि ह्यातच मी थोडंसं बेसन टाकणार आहे. तेव्हा दादू के साथ, दादू उसको भी पढ़ाई दे दे. तर मी ऑइल ठेवलेलं आहे अं, गरम होण्यासाठी. किसू जादा उधर बेटा, गरम आहे. तर बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला एक एक दोन मिरच्या बारीक काटून घेतलेत चिरून आणि ह्यातलं पाणी हो का हे काढून घेतलं मी. आपल्या दुधी भोपळ्यातलं पाणी इस्तेमाल भाजीतच करायची. हे लाल मिर्च पावडर, आपली लाल मिर्च पावडर, गरम मसाला, एक चम्मच आपला अं, हे मीठ, हळद आणि ही धनिया पावडर. बाकीचे कांदा आणि अ, टमॅटो आणि दुधी भोपळा आणि ही गार्लिक आणि ही जी पेस्ट आहे जिंजर गार्लिकची, लसूण अद्रकची, तर थोडीच पेस्ट ॲड करू आपण. परत पण ॲड करायची आहे आपल्याला आणि खूप छान आहे बरं का, त्यामुळं मी ॲड करत आहे. तर चाळून घेतलेलं आहे मी बेसन. बेसन पण थोडं ॲड करू जेवढं आपल्याला हवं आहे आणि म्हणजे भजीसारखं आपल्याला तळून घ्यायचं आहे. चला, हे मिक्स करून घेऊ मस्तपैकी. हो का, कलरफुल झालं का नाही? आपल्याला मीठ जेवढं हवं आहे चवी अनुसार तुम्ही ॲड करून घेऊ शकता. सगळे मसाले आपण घेतले. दुबारा पण मसाले आपण त्याचा रस पाहिजे असलं तर रस कसं बनवायचं ते पण सांगते. तर छानपैकी मी मिक्स करून बेटर म्हणजे छानपैकी पकोड्याचं हे बनवून घेतले. कोफ्ते आता छान बनतील आपले. तर चला, आता गरम झालेलं ऑइल ऑइलमध्ये ॲड करू. आनंदाची गोष्ट आहे कारण मी ते दादा आले होते आपले मराठी दादा, तर खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. तिथं भेटायला गेलेली. तर चला, त्याच खुशीत आज आनंद खूप आहे. दादांना पहिली मुलगी आहे आणि आता मुलगा झाला आहे. तर काय नाही, दादांना ऑल the best, congratulation बोललो आणि एकदम आनंद झालो. सोलापूरच्या दादा आहे आणि मराठी आहेत बरं का. हे मी बंद केलेलं, आता गरम आहे का नाही बघू. हाय तेवढ्यातच करू ठेवू आणि जेव्हा गरम होईल तेव्हा काढू. ही असेच तळून घ्यायचे आहेत. तर दादांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. चला, त्याच खुशीत आज आपण कोफ्ते बनवून खाऊ बाळाच्या. पहिली मुलगी आहे पाच वर्षाची. दादा खूप हेल्पफुल आहेत. आम्ही जेव्हा आलो आम्हाला खूप मदत केली पर बरं का, खूप खूप मदत केली. तर आपण एकमेकाला करतो असं. आणि आम्ही जेव्हा आपण बाहेरची रूम खाली करताना पण ते खूप भांडलेले. ती म्हातारीला घरमालक खूप खतरनाक होता ना, त्यांना खूप बोललेले, म्हणजे खूप अंगावर पण गेलेले. म्हणजे एक भाव खूप म्हणजे फ्रेंड्स मित्र म्हणत नाही का, ती खूप चांगले आहेत दादा. जर चला, खूप छान आनंदाची गोष्ट आहे. मुलगी मुलगा दोन्ही पण आहेत त्यांना. आणि त्यांचं सिजर झालंय, घरून आलेत वाटतं. इमडे दादांना खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, खूप म्हणजे खूप इतका आनंद आलाय. एक बहिणीला आनंद होतो ना तसा झालाय मला. खूप मुलगा झालाय ना. ऑल the best दादा, तुमच्या परिवाराला सुखी समृद्धी भेटो. आता भेटून गेले तर ताई तुम्ही काळजी घ्या आणि जेवण पाण्यावर तुम्ही लक्ष द्या. इथंच राहतात, खूप चांगले, एकदम केअरिंग फुल भाव आहेत ती. खूप चांगले दादा आहेत, इतके चांगले ना. एक बहिणीसाठी एक भाव करतो ना, म्हणजे फौजी तर असतात असे, पण फौजी सर्व असे नसतात. जसं आपली मराठी असतात ना एकामेकाला कडवड असे. मी बघितलंय त्या दादांना, मराठी पण आधी असतात पण एवढं अटॅच नाही, एवढं अटॅच आम्हाला आहे ना त्या दादांसोबत. हे तर उठता बस बसता त्यांचंच नाव घेत असतात. आणि इमडे तसा म्हणजे ह्यांचे मित्रच आहेत दादा. तर खूप म्हणजे खूप दादांची तारीफ असते साहेबांच्या तोंडून. तर त्यांचा परिवार खूप सुख सुखी मतलब झालाय. तर तुम्ही पण सगळ्यांनी आशीर्वाद द्या. जेव्हा ती बाहेरून मी आज शिफ्ट होताना ती सारखे हे बोलायचे, तसं ह्यांच्यासोबत काम करते तर दादांचं नावच घेते ती, तर असा करतो तसा करतो, खूप केअरिंग आहे, खूप चांगला आहे, मनापासून खूप चांगला आहे तो, असं तसं दादांबद्दल बोलायचे साहेब. तर मी ह्यांना म्हणायची होय. तर जेव्हा मी आंध आत शिफ्ट झाली तेव्हा दादा आले. ती म्हातारी ऐकत नव्हती. म्हातारी म्हटली कंप्लेंट करू, किस चीज का कंप्लेंट करू, त्यांच्या अंगावर गेलेला त्या लेकाच्या आणि आईच्या, एवढी धाडस केलेली दादानं. तर दाद दादा एक भावाची केअरिंग बहिणीसाठी असते तशी या केअरिंग फुल फॅमिलीसाठी आपलं स्वतःचं स्टँड घेतात ना, तसं दा दादा आहेत. तर मनापासून दादा तुम्हाला ख खूप खूप आनंद, मला एवढा आनंद झालाय ना, खरं सांगते, खूप आनंद झाला. दादा बोलले डिलिव्हरी झाली ताई, तर आत पण आले नाही, कार्ड घ्या असं झालेले, असं चालतं. तर खूप वाईट वाटलं, पण ताई आहेत, डिस्चार्ज झालाय ताईंचा, ऑपरेशन सिजर झालंय, सिजरनं खूप आणि सेकंड बार आहे. तर चला काही नाही, ताईंना खुश राहा. आणि आम्ही कोफ्ता बनवते दादा तुमच्या खुशीत आज, <laughs> इमडे दादांच्या खुशीत. आणि पेढ्याचं बोललेले आहे मी आता, तर येते लवकर. चला हां, तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दादांना द्या. परिवार खूप सुखीत आहे त्यांचा, खूप चांगला आहे, खूप म्हणजे ते चांगले आहेत म्हणून त्यांना आज सुखी, खूप सुखी ठेव देव, असंच त्यांना खूप सुखात ठेव. खूप म्हणजे आनंद होतो का नाही, आहे का नाही. आणि चला, आपल्याला इकडं कोण फौजमध्ये नसतं, एकामेकाला आम्ही साथ देतो, एकामेकालाच असतं ना, तर खूप आनंद होतो. मला तर खूप आनंद होतो. एखाद्याचं चांगलं झालं इतकं आनंद होतो ना. मावशीबाई आल्यात, मावशीबाई सुनाची आणि ना नातूची, नातीची, लेकाची खूप केअरिंग करा आणि तुम्ही पण सुखी राहा. आणि एक वेळ भय मुलगी म्हणून मला पण भेटायला या, ठीक आहे.
आनंदाची गोष्ट बोलत कोफ्ते झालेत रेडी. बाळाला आतूकडून खूप सारा प्रेम आणि आशीर्वाद माझ्याकडून. पकोडे असे तळून घेतलेले आहेत मी कोफ्ते. आणि गाई गेली वॉशरूममध्ये ना, त्यामुळे धावपळ चालली आहे. कांदा पण असा लालसर फ्राय केलाय दुसरा म्हणजे असा. आता गिंगर पेस्ट आणि हे टाकणार आहे मी गार्लिक पेस्ट. ते पहा, मी ते पण ॲड करून घेतलं गिंगर गार्लिक पेस्ट आहे का नाही. तर जादा फ्राय त्यांना करायचं नाही, कडू लागेल. कांदा पण लालसर भाजलाय, टोमॅटो आहे, गाईपाशी पण पळावं लागणार ना. तर चला मी ह्याला छानशी सगळे मसाले त्यात ॲड केलेले आहेत. ह्यात मी जिरा नाही टाकलेला, ओवा टाकलेला आहे, ठीक आहे. तर ओवा ॲड केला आहे. चला कोफ्त्याचं अशी भाजी बनत आहे, कारण का खूप आता शिलाईवाले म्हणजे ताई वगैरे माझे रूम उडकत इकडं सगळ्या बायका इकडच्या तिकडच्या फिरायला लागलेत ना, त्यामुळं ही उशीर झालं. इथं तिथं धावपळ खूप चालली. गायू माझ्याबरोबर इथं टी व्ही लगा दो ना मम्मा, टी व्ही लगा दो ना चालूच आहे. तर कोफ्ता बनलेला आहे. कोथिंबीर थोडंसं दोन मिनटं अजून उकळी आणते आणि सगळे ॲड केलेलं आहे. मस्तपैकी कोफ्ता भाजी खायला या आपली दुधी भोपळ्याची. आवडली असेल लाईक सबस्क्राईब चॅनलला आपल्या नक्कीच करा. मागं मागं कसं फिरतंय बघा. आया काय पाहिजे? डोरेमोन लगा दो ना मम्मा म्हणते. तर चला झोपली येऊन डोरेमोन लगा दो मम्मा म्हणते. हे बघा टीव्ही लगा दो. हा तर राहणे दे, अभि दादा का पढाई आहे. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शिलाईला स्टार्ट केलेली आहे, आता नाही मला सुट्टी, ठीक आहे. मला खूप लवकर लवकर शिवायला लागेल, स्वतःचे पण आहेत दिवाळीचे कपडे. हां काळजी घ्या.